कर्ज पाहिजे पण बँकेत चकरा मारायचे नाहीत, तर मग ऐका, महात्मा फुले मागासवर्ग विकास योजना ही तुमच्यासाठीच आहे. तर पहिली योजना आहे अनुदान योजना. तर या योजनेमध्ये तुमचा व्यवसाय जर 50,000 रुपयेपर्यंत असेल तर 20,000 रुपये मदत ही सरकारकडून मिळते आणि बाकीचे कर्ज हे बँकेकडून मिळेल. दुसरी योजना आहे बीज भांडवल योजना. जर तुमचा प्रकल्प 5 लाखांपर्यंत असेल तर 20% कर्ज हे महामंडळ देईल, तेही 5% दराने, आणि बाकीचे कर्ज हे बँक देईल. याची परतफेड तुम्हाला 5 वर्षात करायची आहे.
तिसरी योजना आहे थेट कर्ज योजना. तर तुमचा प्रकल्प 1 लाख रुपये पर्यंतचा असेल तर महामंडळ देईल तुम्हाला 80,000 रुपये. त्यापैकी 20,000 रुपये तुम्हाला अनुदान म्हणून मिळेल. त्यात तुम्हाला 4,000 भरावे लागतील व 4% व्याजदराने तुम्हाला 3 वर्ष कर्ज फेडावे लागेल. तर यासाठी कोण पात्र आहेत? OBC, SBC, VJNT, NT आणि SC. वय 18 ते 50 वर्ष असले पाहिजे व तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. उत्पन्न मर्यादा ग्रामीण भागासाठी 98,000 रुपये व शहरी भागासाठी 1.2 लाख रुपये.
तर या योजनेच्या अर्जाच्या लिंकसाठी फॉलो करून कमेंट करा लिंक. तुम्हाला ही माहिती डायरेक्ट बायो आणि मेसेजमध्ये मिळून जाईल. आणि हो, तुम्ही फॉलो केले असेल तरच तुम्हाला ही माहिती मिळेल, त्यामुळे या पेजला नक्की फॉलो करा.